Pune. राज्यात उन्हाळ्याची तीव्रता वाढल्याने उष्माघाताचे प्रकार वाढू लागले आहेत. राज्यभरात यंदाच्या उन्हाळ्यात आतापर्यंत उष्माघाताच्या 41 रुग्णांची नोंद झाली आहे. राज्यात सर्वाधिक 5 रुग्णांची नोंद बुलढाण्यात झाली असून पुण्यातही 3 रुग्ण आढळून आले आहेत. आगामी काळात रुग्णसंख्येत आणखी वाढ होण्याचा अंदाज आरोग्य विभागाने वर्तवला आहे. राज्यात 1 मार्च ते 4 एप्रिल या कालावधीत उष्माघाताच्या 41 रुग्णांची नोंद झाली आहे. राज्यात गेल्या वर्षी 1 मार्च ते 12 एप्रिल या कालावधीत उष्माघाताचे 357 संशयित रुग्ण आढळले होते. त्यांपैकी केवळ एक निश्चित निदान झालेला रुग्ण होता. यंदा राज्यात सर्वाधिक 5 रुग्ण बुलढाणा जिल्ह्यातील आहेत. त्यानंतर अमरावती आणि कोल्हापूर जिल्ह्यात प्रत्येकी 4 रुग्ण, पुणे, नाशिक, ठाण्यात प्रत्येकी 3 रुग्ण, अहमदनगर, बीड, परभणी, रायगड आणि सोलापूरमध्ये प्रत्येकी 2 रुग्ण, अकोला, भंडारा, चंद्रपूर, धुळे, गोंदिया, जळगाव, नांदेड, रत्नागिरी, सातारा या ठिकाणी प्रत्येकी एका रुग्णाची नोंद झाली आहे. राज्यात यंदा उष्माघाताचे मृत्यू झाल्याची नोंद नाहीये. राज्यात गेल्या वर्षी 1 मार्च ते 31 जुलै या कालावधीत उष्माघाताने 22 जणांचा मृत्यू झाला होता. त्यातील सर्वाधिक 13 मृत्यू औरंगाबाद जिल्ह्यातील होते, अशी माहिती आरोग्य विभागाने दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.